ड्रोन कॅमेरा मैदानात आला. बैठक व्यवस्था तुडुंब गर्दीमध्ये करंजविहिरेचं मैदान. वा, एकही व्यक्ती जागा सोडली नाही. इतका प्रचंड प्रतिसाद. आणि पंडितभाऊ कोळेकर यांना छोट्या जोडीपासून मोठ्या जोडीपर्यंत ज्या कुस्त्या सोडल्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं यशस्वी मैदान केलं. पंडित भाऊ कोळेकर आपल्याला धन्यवाद. आणि काय संपर्क आणि नम्रता किती पंडित भाऊंच्याकडे. अगदी गोड बोलणं, डोक्यावरती बर्फ ठेवून शांत डोक्यानं सर्व कार्य यशस्वी करण्यामध्ये गेल्या वर्षीपासून आणि गावचा पट्टा तयार झाला त्याचा सार्थ अभिमान. संदेश शिवेकर सारखा कॉम्प्युटर, अशी छोटी छोटी मुलं तयार करायच्या. आणि बैलगाडा करंजविहिऱ्याचा घाट गाजला अखंड महाराष्ट्रभर आणि मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडलं आणि काही शरीर यष्टी आहे. अशा भल्या भल्यांना जशा पट्टी असो. देवीदास देवीदास कुस्तीला देवीदास पडवळ 9 लाख उमरे, 9 लाख उमऱ्याचं मैदान. राकेश सोरटे पंच आखाड्यात या जरा. राकेश सोरटे एक उत्कृष्ट पंच. चंद्रकांत मोहोळ, स्वतः पंडितभाऊ कोळेकर, कॅमेरावाले जपून मौनाना खोपडे, काळूराम लोखंडे. कॅमेरेवाले खुश आहेत, काय फोटो भारी काढलेत राव, आहेत ना. कौतुक आहे आपलंही, आपलंही ग्रामस्थांच्या वतीनं कौतुक आहे. राकेश सोरटे एक उत्कृष्ट पंच आपल्या मावळचे, चौघांचाही ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान झालेला आहे. चला, शक्ती आणि युक्ती, किती ताकद आणि सहज का कथात सोनू कुमार. सुंदर आखाडा भिवानी जिल्ह्यातला हरियाणा आणि हरियाणाचं आपलं नातं म्हणून पानिपतचा रण संग्राम आजही आपले 7-8 लाख तर नक्कीच आहेत. रोड मराठा म्हटलं जातं त्यांना. रोड 3 लाख गेले होते, वाचले 300 अब्दालीच्या सैन्याकडून. रोड मराठा आजही ही महाराष्ट्राची परंपरा जतन करतायत तिथले मराठे. आणि म्हणून हरियाणा आणि आपलं नातं जवळच आहे. त्या हरियाणाचा हा सोनू कुमार आणि विश्वास शिवेकर माजी सरपंच बाकी आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि एकेरी पाठ आणि अशी जंप मारण्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळे अधिवेशन पहा, लढण्याची ऐट आणि ढब, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा सिकंदर. लढो दिलो जानसे जेथा चेल करो शान से. आणि म्हणून वनी तो चेत बाबा रे चेच भीताची चेत होतो, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. कोण पुशा शक्ताला रोगीशे बराडी दिशे, कळा नाही कांती नाही शक्ती बुद्धी दरावली. दास म्हणे ऐसे करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती बच्चा बच्चात उतरवा. करंजविहिरेच्या मैदानाचा हा संदेश आहे. मनानं मेंदून आणि मनगटानं पिढी तयार करायची, मुलगा असो मुलगी असो आणि वा असा सिकंदर सोनूकुमार. ओ भल्या भल्यांना किल्ली कशी तोडायची, पकडीतून कसं सुटायचं याची खासियत सिकंदरला चांगली माहिती आहे. मी अनेक मैदान अनेक स्पर्धा महाराष्ट्र केसरी असो 2008 सालापासून सगळ्या महाराष्ट्र केसरी आणि पैलवानांच्या लढती भली भली मैदान आणि असा गाजवणारा महान पैलवान. शांतता राखा, मागे आपल्या कोणीतरी वडीलधारी मंडळी पाहत आहे, त्यामुळं लगेच पुढं पुढं डोकू नका, सगळ्यांनी सहकार्य करा. अतिशय चांगलं मैदान पार पाडलं. धन्य ते करंजविहिरे गाव, धन्य ते ग्रामस्थ, धन्य ते कमिटी आणि धन्य ते पैलवान पंडित भाऊ कोळेकर. असं आयोजन आणि नियोजन इतकं उत्कृष्ट आणि सगळेच मंडळी. आता बाबाजी शेठ काळे, मगाशी विजयराजे शिंदे, बरीच मंडळी आली.
सर बाबाजी सेठने गॅलरीचं हे केलेलं आहे
सगळं, वा तेच महत्वाचं आहे. गेल्या वर्षी पण त्यामुळंच म्हणून मी मागाशी सांगितलं यात्रे जत्रेला गॅलरी वा घाटाचं पण बाबाजी शेठ काळे अभिनंदन आहे. ऐका, याशी दानशूर मंडळी असे सुपुत्र म्हणून हे घडतं सर्वांनी मिळून. म्हणून मगाशी सांगितलं, साथी हात बढाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. आपला महाराष्ट्र आहे, सर्वांनी मिळून एकमेकाला हात जोड देत एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होत आपल्याला हे तयार करायचंय. पराभवानं खचू नका, विजयानं हुरळू नका. अरे जरी कोसळला काळ तुझ्यावर कर्म सोडू नको, अरे मिळेल तुझला न्याय एकदा, जिद्द सोडू नको. ती जिद्द आणि ओ वा, अशी किल्ली तोडायची आईट आहे, घाबरत नाही. अधिवेशन मी स्वतः फायनल पर्यंत मी असतो निवेदक म्हणून माझ्याच मेटवर. अशी एक कुस्ती. सिकंदर शेख नावच त्यात. पंजाबमध्ये जाऊन भल्या भल्यांना आता प्रत्यक्ष आपण युट्यूब फेसबुकवर पाहिलंय. सोपं आहे का? असा धाडशी पैलवान, शेर हिम्मत पैलवान सिकंदर शेखनं ताबा घेतलाय. सोनू कुमार लढे पैलवान, आपका ही स्वागत है. खेळ आहे एक युक्ती आणि शक्ती, बळ आणि बुद्धी. बळ आणि बुद्धी चातुर्य हे शास्त्रोक्त सांगड आहे. बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळ पडतं. म्हणून हे शास्त्रोक्त सांगड आहे. मैदान सळसळत्या रक्ताला उकळी यावी लागते. ऐसं मैदान.
सर.
हा बोला.
सुखदेव नानाचे 2000 रुपये या कुस्तीला. सुखदेव नाना पडवळ.
सुखदेव नाना पडवळ, वा.
माझे 2000 रुपये.
पंडित भाऊ कोळेकर यांचे 2000. पहा, आणि असे सडळ हस्ते मदत करणारे भरपूर लोक आहेत करंजवीराचे. हे दातृत्व पैलवान केला आणि मर्दुम केला दिलेलं दान, त्याचा आनंदच वेगळा आहे, आनंदच वेगळा आहे. वा, चलो पैलवान. ओ बाप रे बाप, कुछ भी हो सकता है, काही घडू शकत. काळूआप्पा सावधान. सोपं आहे का? केवढी पैलवान आहेत राव. एक पोझिशन ज्यादा टाइम नहीं चलेगी. हा पैलवान मोठे असो काय असो, सगळ्या पब्लिक एवढं थांबलंय. एक पोझिशन बराच वेळ नकोय. पंच लगेच निर्णय आणि पंडित बाबू कोळेकरही लगेच निर्णय घेतील. ए बाबा, तुला करंट आलाय आता. पंडित भाऊ याची कुस्ती लावा एक आता. हा ओ शबास, भले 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 भले. खासियत आहे सिकंदरची आणि कुछ भी हो सकता है. वा रे वा, ताकद पहा. कोणताही पट्टी असू द्या, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा सिकंदर आज सोनू कुमार महान भारत केसरी बरोबर आणि आक्रमक ते लढणारा विश्वासराव हरगुले वस्ताद उपस्थित आहात, आपल्याला धन्यवाद आहे.
वा, हे बघा आहे का, ही अशी खेळण्याची आहे. होत का लक्ष खाली कोणाचं? बरोबर का नाही? बराबर कुठं डावपेच करायचा, कारण डावाला प्रतिडाव आहे, तोड आहे प्रत्येक डावाला. आता ही माझ्याही लक्षात नव्हतं, कोणाच्याच नव्हतं, गोठ्यातनं पाय उचलल म्हणून बंडगर वसतात, बरोबर आहे का? आहे ना? कडी कुस्ती होती, पण डायरेक्ट गोट्याला हात घातला आणि एक चगडा मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. तुफानी ताकद. हो, सोनू कुमार बी काही कमी नाही, तुफान ताकद लावावी लागते या, तरच त्याचीच कुस्ती. वा, त्याचीच कुस्ती. आक्रमकता आणि अटॅक. एक पोजीशन ज्यादा टाइम नहीं चलेगा. आणि एक चाक, एक चाक. ओ वा, हो अप्पा, अप्पा मागे थांबा जरा. कळू अप्पा मध्ये जाऊ नका, आता आपलं वय झालंय. हा बरोबर आहे का नाही? ओ एक शेगडाव, सुंदर ब्रिज केलंय, सुंदर ब्रिज केलंय. तमा अजून नाही, अजून नाही आता. बोल बजरंग बली की.
आता जी कुस्ती झाली ना त्या कुस्तीला खेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि राजगुरुनगर.